ए काठाळे, इथं घे झोपा तू आणि मला लाव कामाला.
हा
तुला ATM एवढं सोपं जमत नाही का रे?
न मग ते
ATM आहे का? एक दिवस माझ्या बरोबर तुला शिकवतो तरी मी. दरबारला मला ताप देतो पैसे काढायचे. दर ATM
चालतंय. किती होते?
त्याच्यात काय 3100 होते. 3000 रुपये काढून आणले तुम्ही आणि 100 रुपये त्याच्यावर त्याच्या म्हणजे खातीर होत तुझ्या.
नक्की 3100च होते ना डेपुटी?
तुला असा टोला मारीन ना मी, मला माझ्याकडे देतोच का गेलास तर तू माझ्यावर संशय खातो तर इथून पुढे तू माझ्याकडे द्या, तुला सांगतो मग मी.
मग 100 कुठे त्याच्यातले?
अरे 100 खात्यामध्येच राहिले, 3000 काढून आणले तर मोजून घे, 15 नोटा आहेत, आहेत का बरोबर?
हा.
आणि आता मी तुला एखाद दिवस माझ्या बरोबर तुला शिकवतो मी ATM कसं का चालवायचं ते. लय अवघड नसते, आता कोणी चालित, अडाणी लोक चालित.
चालतंय, हा.
नीट घे.
फोन मेवण्याचा फोन आलाय. हॅलो, हा कोणते पैसे? हा ते माझ्या अकाउंट, तिच्या अकाउंटवर होते पैसे, ते होते नाही तर मग ते घेतले मी काढून. कस काय काढले म्हणजे? ATM माझ्या बायकोचं आहे ते, मग मी नाही काढणार मग कोण काढीन? लाडक्या बहीण योजनेचे पैसे होते, मग ती बायको कोणाची सांग ना भाऊ. म्हणजे माझी बायको मी काढले नाही तर काही करीन, तुला काय करायचंय? कस काय काढायचे म्हणजे मग काय करशील? हा हा वय बर बर बघतो मी टाकायची का काय करायची ते. कस काय ठेवलं म्हणजे? बॅगीत होत मला दिसलं मग घेतले, मी म्हणलं हाय तेवढे घ्यावा काढून.
बर बर बघतो, ठेव का? हा बघन, ठेव.
कोणच फोन होता? पैसेच काहीतरी चाललं होतं राव. लाडकी बहीण.
तुम्ही येऊ ना सदा भाऊ.
हा ते काय म्हणतो?
अहो ते आता लाडक्या बहिणीचे पैसे पडले म्हणला आणि तुम्ही काढलेत म्हणून.
हा आणि तुला कसं काय समजलं पडले ते पैसे?
अहो ATM दिसलं, मी म्हणलं आले ह्याच्यात पैसे आहेत का काय, माझी बायकोली चॅप्टर होती.
हा हा
मी तिच्या खात्यावर टाकायचं 50-50 म्हणलं बघावं काढून.
हा हा.
गेलो ATM घेऊन.
तू कधी ATM घेऊन गेला? तू तर गावातच होता ना?
गावातच होत, डेपोटी फाट्यावर चालली होती ना.
मग हा
<laughs> डेपोटीला म्हणलं हे धरा ATM, याचे जेवढे पैसे आहेत ना तेवढे काढून घेऊन या.
हा.
मग डेपोटीने पैसे काढून आणले.
म्हणजे डेपुटीने पैसे काढले आणि तुझा मेवना तुला पैसे मागतोय.
हा हा ते म्हणतो तुम्ही पैसे काढलेत ना, तुम्ही पैसे लगेच पाठवा.
त्याला फोन कर, त्याला म्हणा माझा आणि पैशाचा काय संबंध आहे, त्या डेपुटीने पैसे काढलेत, डेपुटीने तुम्ही बघून घ्या म्हणावा.
हायला हे बी खरं आहे राव सदा भाऊ.
लाव फोन.
<laughs> अरे भारी देते तर सदा भाऊ.
अरे तुझा काय संबंध आहे पैशाचा? तू किती गुणाचा माणूस आहे.
हा मग
ते डेपुटीने काढलेत पैसे, डेपुटीन मेवना बघन.
हा आपल्याला काय करायचं त्याच?
हा लाडकी बहीण आहे, नाहीतरी स्कीम लय मोठी. हा मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण उचलूनच नेतील तुला.
मला
ते डेपुटीला सांग पैशाचं बघा म्हणावा.
हा हॅलो, काय रे म्हणजे तू म्हणला नाही का बहिणीचे पैसे आलेत म्हणून ते पाठीमाग पाठवा म्हणून? अरे मी नाही काढले ते पैसे, तुला माहित आहेत का?
मग कोणी काढले? ताई म्हणती मी नाही काढले, आणि तुम्ही तुमच्याकडे ती म्हणजे ATM तुम्ही म्हणले आता मी काढले, आणि कसं काय मग असं म्हणता परत?
अरे आवाज आहे ना, रेंज जात येते काय?
नाही नाही येत नाही.
आम्हाला येतंय ऐकू, असं कोण करीत दाजी?
अरे ते डेपुटी नाही का आमच्या गावातला, ते म्हणला तुझ्या खात्यावर किती पैसे आहेत?
हा
मी म्हणलं माझ्या खात्यावर नाही बुवा, आमच्या घरात हाय एक ATM पडलेलं नाही का.
हा हा.
तो म्हणला अरे कुणाचं आहे मग? तो म्हणला बायकोच.
तू नाही, तू म्हणला बायकोच त्या बावळात
मी म्हणलं बायकोच. आणि मग डेपुटी म्हणले ती इकडं आण, मी घेतो काढून.
मग
ते सगळे पैसे डेपुटीने काढलेत, मी बी नाही काढले पैसे, मला परत फोन नाही करायचा. तुझ्याकडे नंबर आहे का डेपुटीचा?
पण डेपुटीने कस काय काढले पैसे तुम्ही ATM दिल्याशिवाय?
अहो मग ATM दिलं ना मी त्याला.
पैसे डेपुटीने काढले ना.
हा डेपुटीने काढले पैसे, मी ATM बी दिलं डेपुटीला.
हा
बर बर, मग आता डेपुटीने पैसे दिले का तुम्हाला?
हा मला नाही दिले डेपुटीने पैसे.
पाहतो का ते डेपुटीकडे या माणसाला लोबडी त्या अशा आमच्या दाजीला.
हा बघ ना.
मला नंबर पाठवा दाजी तेवढा त्यांचा, मी फोन करू त्यांना.
हा सदभाऊ नंबर कसे पाठवते?
आता टेक्स.
हा मेसेज करतो तुम्हाला, टॅग मेसेज.
बर बर हा.
हा डेप्युटी सांगत बोलायचा, मला परत फोन नाही करायचा.
हा पैसे
बर बर बर.
हा पैसे बी त्यांच्याकडूनच घ्यायचे.
पैसे त्यांच्याकडून घ्यायचे.
हा हा चालेल चालेल.
हा हा ठेव, डोक्याला ताप नको करू परत.
ठेवू का? बर बर हा.
एक तर ताप झाला. ते मेसेज कर पटक्यानी, ते SMS मध्ये जा.
हा करा ना,
लोक उघडणार याच नाही तुझे काय त्याच्यात असतंय काय माहित. हा दाजीच नाव तुझ्या म्याव ना पाटा.
पाठवा.
आणि हे इथं डेपोटी ॲड डेपोटी नामदेवराव बघा आता माझा गेला.
हा गेले. साधा भाऊ लचन माय अंगावर नाही यायचं.
हा कस काय येईल पैसे डेपुटीने घेतले म्हणलं तो अंगावर काय यायचं कारण?
हा त्यांनीच काढलेत, मी काय काढू?
त्या ATM मध्ये CCTVचं फुटेज असत.
आयला ते सांगायचं विसरलो, सांग काय.
अरे सांगू नको, ते लय अवघड असतं लाडक्या बहिणीचं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. डेपुटीला आता बघा जाळीच्या गाडीत पैसे नाही दिले तर.
जाऊ दे मरू द्या, गेले तर गेले जाळीच्या आडी. आपण लगेच इलेक्शन आलं का तुम्ही रे भाडा फॉर्म, मी करी मतदान.
हा.
कोण आहे? हॅलो, कोण बोलतंय? जाल्याचा मेवना? हा हा हा, जालूचा मेवना. हा बोला ना पाहुणे, काय झालं? पैशाचं काय? लाडकी बहीण योजना? अच्छा, लाडक्या बहीण योजनेचे पैसे आलते. बर, कोणाच्या ह्याच्यात? अच्छा, जालूच्या बायकोचे म्हणा ना, तुमच्या बहिणीचे. बर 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 बर, अच्छा हा. आणि मग काय आलं? कोणाकडे होतं ATM? जालूकड. बर, मग कोणी मी पैसे काढले? नाही हो, मी कशाला काढू पैसे? अरे हा हा हा, आता लक्षात आलं. अहो पैसे मी काढले, पण मला काढायला जालूने सांगितले होते. सोयरे पैसे मी माझे, मला काय असं येडा लागलो काय का? मला ATM सापडलं काय जाल्याचं? मला जाल्याने ATM दिलं, ते म्हणला डेप्युटी त्याला ज्या ATM चालवता येत नाही ना, चालवता म्हणजे ते वापरता येत नाही त्याला, बटणं वेगळे तिकडे दाबितो, त्याला एकदा लॉक झालं ते, म्हणून ते माझ्याकडे देत असतं. अहो मला काय करायचे तुमच्या बहिणीचे पैसे घेऊन? मी माझ्या बायकोला सगळे विचारलं नाही तो पैसे आलेत का काय, आणि तुमच्या बहिणीचे काय पैसे घेऊ मी?
तुमचा काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय. काय पैसे नाही दिले तर बघा. बावड्या सांभाळून बोल तू जरा. तू तो आहे मेवणीची मदत केली मी, त्याला पैसे काढता येत नाही म्हणून. आणि मला काय पैसे कमी पडले काय तिकडून ते घ्यायला? दादागिरी करू नका म्हणजे. अरे तुझा बोलण्याचा रोबाब कसा येतोय? काय म्हणला? तुझ्याकडेच पोरं आहेत काय? आमच्याकडे नाहीत काय पोरं? तू त्या जाल्याला बोलत असशील बरं का, तुला वाटतं जाल्या ऐकून घेतो. तू अजून मला ओळखेलच नाही पाठ्या. तू हे पोर आणि ते घाल तिकडे खड्ड्यात. हा हा बघ बघ काय बघायचे, मी पैसेच घेतले नाही तो आहे मेवण्याचे. आले काय लाचण आहे लोकांची, समाजसेवा करावा का नाही? कुठं नाही झालं जाल्या कुठे कडे आता?
डेपुटी हा येते नाही तर काय करते, यांना तेवढंच काम आहे गावात फिरायचं.
डेपुटी आले बघा. हा मग
बसा.
अरे लाडक्या बहिणीच्या लाडक्या नवऱ्या, हा तो मला पैसे काढून सांगितले तुला 3000 रुपये दिले मी.
काय आ
हा आणि तू काय मेवण्याला फोन करून सांगतो मी पैसे घेतले म्हणून?
हा मग पैसे घेतले नाही तुम्ही, काढले नाही पैसे मग?
अहो त्याच्या मेवण्यात फोन आला, मी इथंच बसलेलो होतो.
हा मग
त्याचा मेवना आणला, पैसे कोणी काढले? हे म्हणला डेपुटीने काढले.
डेपुटीनी.
आता माया लक्षात आले तू त्याच्या जवळ बसलाय, तो काय ते पिन मारली असन, तुला काही माहित नसन, तू कशाला मध्ये करतोस रे काय उगाच?
आम्ही कशाला पिणार काढ्या मारावा? आज भांडण चाललं होतं, तुम्ही डेपुटीत, मी सदस्य आहे ग्रामपंचायतीचा, भांडणं नाही झाले पाहिजे गावात, सगळ्या घरात सुख शांती नांदली पाहिजे या धोरणाने म्हणलं भांडण मिटाव.
हा मग
तो म्हणतो आता त्यांनी स्पीकरवर टाकला, तो म्हणला पैसे कोणी काढले, त्याच्यावर भांडण.
हा
आता मी म्हणलं कोणी काढले, म्हणलं डेपुटीन, म्हणलं मग डेपुटीन काढले.
अरे तू काही येडा आहे का काय झाल्या? अरे तू समाजसेवा करू का नको मी काही? तुम्हाला काय म्हणला ATM घेऊन जा डेप्युटी पैसे काढून आणा. हा मी पैसे काढून आले, मला माहिती होतं का ते लाडक्या बहिणी योजनेचे जमा झालेत का कोणाचे आहेत का?
हा
तो पहिले येत मी का जाब्या दिले.
नाही माझे दिले ना.
हा मग माझं काय चुकलं? मग मी पैसे काढले, तो मेवण्याला काय सांगितलं तो माझ्याकडे पैसे आहेत का ते?
म्हणलं पैसे कोणी काढले, यांनी एवढं सांगितलं डेपुटीन काढले.
हा
अरे तू काय बोळ्यान दूध पितो काय? पैसे कोणी काढले? मी काढले, पण पैसे आले कोणाकड?
कोणाकडे काय आहे ना, तुम्ही मारा ना आता त्यांचे पैसे.
मी कस काय मारू पैसे?
मग
अरे जाल्या तू काय येडा झाला का?
डेपुटी
मेंदू हाणू तो हा.
मेंदू कशाला आणता?
ते पैसे तुझ्या मेवण्याला देऊन टाकते 3000 रुपये काढलेले, माया मग लक्षात नको लावू.
मा मेंदू आणस तर मा मेवना येऊन यांना लय निपचीन. हा
अरे येडे का काय सध्या सांगणार याला
ए पैसे कुठे आहेत ते पैसे?
हा? पैसे खर्च झाले माझे.
कुठं खर्च केले तो?
कुठं माझी माझ्या दुकानाची उधारी होती.
दारूच्या दुकानाचे.
अहो दुकानाची म्हणजे किराणा दुकानाची गिरणीची उधारी ती मिटली.
हा
मला चादर नव्हती अंगावर, ती चादर एक आणली मी.
तुला आता चादरी पाडी तो चादर नव्हती आणली.
अरे तो गपना चादर पुराण. अरे दाद्या त्या मेवण्याचे पैसे देऊन टाकतो. मेवणं येडे मेवणं आहे ते, ते माझ्या नावाने सगळ्या गावात बोबाटा करीन.
अहो नावानी नाही, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे.
हा
डायरेक्ट मुख्यमंत्री पोर्टलला तक्रार होती, पद धोक्यात येईन पद.
माय बी सही असन त्याच्यावर, कारण आता लय असे प्रकरण झालेत.
आणि डेप्युटी CCTV footage असतं ATM मध्ये, जर लय प्रकरण लांबलं तर फोटो दिसते, डेप्युटीने कार्ड घातले, पैसे काढले.
मग <laughs>
ए दादा तो हात जोडतो बाबा, त्याला पैसे देऊन टाक ना.
आता
मी कुठं तुला पैसे, मी तुझी सेवा केली की नाही? नको दादा, हे तू हसू नको, हे हसू नको बाटरे.
समाजसेवा
अरे लोकांच्या भांडण लावून देईल तो पक्का आहे.
तसं नाही डेप्युटी.
एखाद्या बाहेर तो अंगलट येणार या.
डेप्युटी खऱ्याला काय मरण आहे का? त्याच्या दाजीने विचार, त्याच्या मेवणीने विचारलं पैसे कोणी काढले. आता हे म्हणलं डेप्युटीकडे कार्ड दिलं, पैसे काढले कोणी? हे मराठी भाषा आहे, त्याच्याकडून काहीतरी समज गैरसमज झाला. आता याचे खर्च झाले, तेवढी समाजसेवा करा आणि त्याला पैसे देऊन टाका. तुम्ही जालूकडे द्या, तो नेऊन देईन.
द्या मला पैसे, मी नेऊन देईन.
ए काय म्हणायचे आल्या, अरे तू ते उधारी बिधारी दिली कोणा कोणतरी उसने पाचने कर आणि ते मेवणेच नेऊन देऊ भाऊ. मला सांगायचं तो बायकोची ATM आहे म्हणून मी आकाशाला हात लावला असता.
आता नाहीच ना,
वाव, पण तुम्ही शहाणे सुरते होते ना, ATM वर नाव नाही येत का असं?
कशाला बघितलंय नाव?
जालिंदार
एवढं नाव वाचून देतो का मी ATM त्याचं?
हा, तुम्ही आंधळे आहेत, गॉगल घातल्यामुळं यांनी नसन नाव वाचलं.
हे भाऊ गपस गपस गपस.
आता काय करू मग?
तुझ्याकडे किती उरले आता?
माझ्याकडे रुपयाला उरला डेपुटी, आता काय काय करू मी सांगा? तुम्ही द्या पैसे
याला
तू गायटा करू नको, गायटा करू नको, गायटा करू नको. चाल नंबर देतोय मेवण्यास, नंबर दे.
मला, माझ्या द्या पैसे, मी मला देतो. तुमच्या काय भारत आहे?
हा तू देतो म्हणजे मी परत 6,000 देतो त्याला. नंबर सांग त्याचा, त्याच्याकडूनच घेतो.
ए नंबर सांग रे.
हा त्याच्याकडूनच घेतो.
हा घ्या मला आणते आणि पैसे 100 रुपये त्यांच्याकडे ठेवले.
हॅलो हॅलो, ए जाल्याचे मेवणे कुठे आहे तू? हा काय नंबर तो ते गुगल पेचा घ्यायचे का?
हा
अरे काय बोलतो मी, पैसेच घेतले नाही तर तो त्या मेवण्या तोंड आनंद. हा ठेव, टाकी तो.
काय गरम होते मॅम येऊन हो
गप गप
कसं कसं आणि ते.
किती? 3100 ना?
हा 3100 का देऊ नुसते 100.
झालं गपस तू, झालं गपस बर का.
किती किती काढले जालू?
3000
3,000 काढले इथं.
दिले त्याला तीन तीन भेटले ना तुला?
हा मला भेटली.
मग त्यांचे देऊन टाक.
गेले पैसे.
फोन करून सांगा.
आले का पैसे? हा आणि ते मेवण्याला तो लाडक्या मेवण्याला तो लाडक्या बहिणी पैसे घेऊन जा. इथं नको गावात हे करायला सोडू.
मी माझं बघ.
इथून पुढं तो मेवना येऊ दे, आता ठोकीतो रे मी तुला सांगतो. मग तुला बी सांगतो, तू पैसे पाठवले बोलू नको जास्त. हा आले ना तुला? हा ठीक आहे.
आयो आयो,
तू परत ये माझ्याकडे पैसे काढायला. आणि तू सध्या तू वाटू करणार आहे गावात एखाद्या बाहेरला.
एवढं काय खेकसत आहे माणूस? मी माझं बायको आणि नाही तर काय करी, मी कुठं राहील? याला काय करायची?
ए अरे दिले ना टायमाला डेपुटीनी, कसा का साडा
आणलं किती वर जाते का 4 दिवस मला त्याला लावू लावू चोळावा लागत ते.
आणलं नाही तर हो पैसे खर्च करशील. त्या डेपुटीला किती राग आला. पाळे घरी.
जालू, अरे यावेळी झेंडू किती लावलाय रे?
हा. अण्णा कमीच लावला या वर्षी झेंडू. मागच्या वर्षी एवढा झेंडू लावला राव, एक एकर पैसेच नाही झाले झेंडूचे डेपुटी.
पैसे नाही झाले?
हा, मागच्या वर्षी कसा किलो चालला होता झेंडू?
पावसामुळे सड झाली काय जरा.
सुरुवातीला 60-70 नाही होता रे.
हा, सुरुवातीला होता पण शेतकऱ्याला थोडी होता तो.
ते बाकीचे लोकही किती येतात, परवडत नाही शेतकऱ्याला, असं होते.
मग या वर्षी थोडेच कलम आणले आणि अर्धा एकरच लावला, मग 600च कलम आणले बघ.
आणि श्याम तर मला म्हणला मागच्या वेळेस माय 70,000 झाले तर 80,000 आले तर.
हा, कुठून झाले
आणि त्याचं क्षेत्र तर याच्या इतकंच होतं.
हा तो एवढं क्षेत्र इतके कसं काय पैसे झाले त्याचे मग?
काय माहित बुवा अण्णा काय करतोय आता, मला तरी काय माहिती याच.
अरे
काय म्हणजे
म्हणजे
काय सांगायचं आता, घ्या ओळखून. <laughs> जाऊन द्या, झाडात झाड.
हा
अयो
चॅप्टर आहे त्यो.
हा का
मला मानलं नाही कधी आम्ही आम्ही असं करतो म्हणून.
किती झाडं असतात?
आता त्याचे किती झाडं असेल, पण त्याचे 5 पट झेंडूचे पैसे होते त्याचे.
अहो पण हे हे ना अवघड आहे नाही, एखाद्या बारा धरलं तर जायचं ना परळ येऊ.
त्याला ते काय भेट नाही भाऊ, त्याला काय करावं?
आयला तरी म्हणलं मी चार चार पोते आणतोय, ह्यो दोनच पोते आणतोय, ते करतोय काय?
याच्या 5 पट पट्टी येत असेल त्याला
ह्या वर्षी बी लावलेत का?
हा
हा
दरवर्षी त्याचं तेच काय.
हा का? हायला मी गावात असून मला माहिती नाही याच करतोय म्हणून.
मला मी मित्र असून सांगा ना, लय कपटी राव श्याम्या, सांगायला पाहिजे ना असं पैसे येतात म्हणून. तू कर्ज आले ते झाडे लाव.
जवळचा मित्र असून याला माहित नाही, मला माहित नाही.
आणि हे सरळ आहे, हे सरळ लेकरू आहे.
ही किती कुठं?
अहो याला गिराईक नाही लागत, सगळं माहित असतं. येत्यात घरपोच स्वतः होऊन येत्यात, द्या आम्हाला, त्याला सारं माहित असतं.
अयो
पण ते झेंडूच्या झाडात दिसत नाही का झेंडूचं झाड आहे म्हणून?
पानं सारखेच असतात, बोंड वेगळे, त्याला फुलं नाहीत, बोंड असते.
हा का? हा का?
काय हो आता डेपुटी, काय सांगायचं.
अण्णा बरं झालं तुम्ही सांगितलं मला, मी ना देतो झाडात टाकून, जेवढे येते तेवढे, त्याला काय होतंय. होय डेपुटी?
होय डेपुटी, मी तुला काय करतो, ग्रामपंचायतीमधून त्या झाडाला अनुदान देतो. अरे येडा झाला का काय? ते झाडं जर लावले ना ते श्याम्याने तू आहे ना आम्हाला पिंजऱ्याच्या गाड्या गावात घेऊन येतात. मग आहेत गावात वाय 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 हे पेटा घेऊन आणि मी हे घेऊन तिथं डाळ वाढ रे भाऊ भाताबरोबर. याला अक्कल आहे का? अरे भाऊ ते झाडं लावित नसते, काय त्याच्या विरोधात येते. आणि अण्णा तुम्ही मला सांगायचं ना, इतके दिवस 2 वर्ष गावात चालू आहे.
अच्छा आम्ही भेतो होय डेपुटी, अहो ते भेट नाहीत. अहो तुम्हाला तर सांगतो, एक त्याच झाड एवढं मोठं झालं, त्या झाडाखाली बसून. अयो लय ऐकत नाही त्यो, त्याला ना चटका.
झाडाखाली बसून. अरे लयच अवघड राव हे. अरे याला सांगावं लागल नाही एखाद्या बारला गावावर बालाडीन आणि ह्यो त्याचा दोस्त ह्यो गपचिप लावायला बसलाय.
मी काय केलं आता, मला कम ख्याक जातात, मी थोडी लावलेत.
एक काम करा बरं, त्याला सांगू आपण, नाही ते ना एखाद्या जर दुसऱ्याने कोणी कळ लावली ना तर गावात म्हणते तुम्ही उपसरपंच सरपंच करतात काय, गावात एवढा मोठा बिझनेस चाललाय.
हा ना, आपली धडपड चालली गाव आदर्श कसं होईल आणि यांचं काय चाललंय यांना सांगावं त्या श्याम्याला.
कुठं आहे त्यो?
मी येतो तुमच्या संग बघायला, चला.
तुम्ही चला हो त्या त्याला सांगू सगळे मिळून. हा
का रे श्यामराव, सोमवार ते रविवार बंद, मग हे धंदा कधी करतो?
अहो लाईटीचा टायमिंग दिलाय त्यांनी तिथं सोमवार ते रविवार.
का बागादार?
काय म्हणतो डेपुटी? अरे लय जमून आले आज तर.
अहो हा, मग आता तुमची व्यापारी तेवढे आले तुमच्या इथं.
व्यापारी
हा गावात व्यापारी आले ते हैदराबादच्या व्यापाऱ्याला कळालं तुमची झेंडू झाडाला भारी आहेत म्हणले, लय व्यापारी आले तो न्यायला, देऊन टाका.
तुझे पण झेंडूला अजून बोंडच नाही आले,
देऊन टाक, देऊन टाक श्याम आहे.
हा आलेत ना, कधी येतात बोंडा झेंडूला?
टाइम आहे अजून.
टाइम आहे का? फक्त झेंडूच आहे का?
अयो अयो अयो
अरे गावात तू हा होय, गावात हे झाडं चालू केलं होतं झेंडूच्या झाडामध्ये, ऐका कसा हे करतोय होय, अक्कल पाहिजे तुला.
अयो,
हा अरे काय एखाद्या बारला परळे आणताना गावामध्ये
त्याला काय होतंय मग?
काय लय पैसे मिळतात का तिने? हा लय पैसे मिळतात.
अयो
हा
चांगलं नाही ते रे, चांगलं नाही आभार, चांगलं नाही या गोष्टीचे
अहो लय पै
अरे नाक कापीन घेतो का आमचं बी या?
पोरं करत्यात.
तरी मी म्हणलं दुसऱ्या गावातले पांडू नाना ते ह्यालाच कस काय विचारते श्याम्याला, ते श्याम्या कुठे, आमचं काम आहे त्याच्याकड झेंडू आल्यावर.
होय रे.
तू ये ना, तू हे डोक्यात तेव्हा सांगायचं होतं आम्हाला की अशाच याच्याकडे येते म्हणून.
कोणी सांगितलं तुम्हाला? जालिया मग अहो जास्त नाही तर थोडेच येत.
याला नाही सांगितलं तू बस, कोणी सांगितलं त्याचं हे जाऊ दे. तू एक काम कर, तू जर ते झाड पटकन उपटून टाकते.
अहो नाही हो डेपुटी, उपटी तर कशाला?
श्याम्या अरे आमची धावपळ काय चालली, आदर्श गाव कसं होईल याची चालली, तो चाललंय काय अरे
हा
अहो अण्णा माय त्या तेवढ्याशा झाडावर माय अख्खा शेतीचा खर्च निघतोय,
हे?
बघा
अरे
कोणाला कळत आहे ते?
काय शेतीचा खर्च नाही करू. अरे तुला लक्षात याय ना अजून, एखाद्या बाहेरला तुला जर धरलं ना नालाय का तू शेती तर जाईनच, पण तुझे ना मागचे झेंडू असे सुजित ना की तू म्हणजे झेंडूचा कलर ह्यो कलर सारखाच झाला, झेंडू पाडते ना मागून.
हा हम्म आणि तवा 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 डोळे
मग
तू पटके उपटतो का नाही झाड ते?
उघडत्यान
हा
तू पटके झाड उपटतो का नाही? नाही तर मी पोलिसाला फोन करीत असतो संध्याकाळपर्यंत तुझा मागचा झेंडू फुलणार मी.
नाही हो डेपुटी, आता झाडं आलेत वयात, कशाला हे करता तुम्ही? हो डेपुटी, फोन करता काय तुम्ही?
पोलीस.
हा मला आहे ना बरं का, पटकन झाडं उपटून टाकले पाहिजेत, नाहीतर उपसरपंच या नात्याने मी पोलिसांना फोन करणार आणि बाबा हो ह्या झाड येऊन बघा एकाचे झाड आहेत, आणि मग ते तुला त्यांना सांगत बसतो झेंडू कोणचा आहे कोण
काय गावचे डेपुटी राव तुम्ही? हा म्हणजे विकास होतो एखाद्या माणसाला, चार पैसे कमवतो तर तुम्ही आडपाडा करा खुशाल,
अरे अशा अशा पद्धतीने
कशाने विकास होतोय? याने विकास होतो का?
पैसे येतात ना.
असा विकास आहे का? ते ते वडणारे बी जातेत आणि विकास करणारे बी जातेत.
अरे
अयो
फेड असती फेड, कुठून तरी फेड होती.
अयो,
एक काम कर, जेवढे फुलं तेवढे देवाचे आणि भेटते ना आशीर्वादाने झेंडूच्या फुलाचे तेवढेच घे, देवाचे चरणी तरी जाते तेवढे, बर का?
चांगल्या मार्गाने, चांगल्या मार्गाने, वाईट मार्गाने नाही.
ऐक श्याम,
जा पटकन दोघं जण उपटून काढ.
मी काय म्हणतो श्याम्या, आपण दोघं उपटू ना मग संध्याकाळी.
आता उपटा, जा पटकन, चल पळ.
लगेच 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 नाही
श्यामे उपटून टाक, झाल्या झाड उपटून घे त्याच्याकडून.
हा.
तर स्टेशनला फोन.
अरे भारी काम केलं बा तू.
अजून बी डांबरोटानी करतोय. हा
मी काय डेपुटी म्हणतो ऐका ना तुम्ही, ही झेंडूत नाही जमत ना, तर मग मी तिकडे पलीकडे ऊस वाढलेला आहे, मा ऊस आहे सर.
काय? हा
गेला हाणार
अयो.
त्याला.
नालायक हे हो.
ओ शामराव, हे काय बसले इथं, काय करताय?
अरे आराम करतोय, काय काम ना धाम, आता बसलो आरामशीर झाडाखाली.
ते जालन काय तुटान केलं माहिती का?
त्याने काय कुठं ना केला, कुठं ना आम्हीच केला ना रात्री, झालं ना मोकळं करून. आता काय डेप्युटीला काय काम नाही, दोन पैसे मिळत होते तर तिला सगळा भोंगा वाजून सगळ्या गावात इकडे तिकडे.
आपण तुम्ही आपण हे केलं, झाड उपटले ते
आता टाकले ना भो पुरून, आता काय परत
जाल्याने इथले ते.
काय म्हणजे ते पुरलेले झाडं काढून विकले
हा हा, जाल्याने विकले ते झाड.
आईला, म्हणजे दोन पैसे मला मिळायचे तर ते गेले आणि ते त्यांनी आज कुठं गेला काय?
हा,
नाही नाही, मी पसून देतो काय त्याला, निम्मे पैसे घेईन त्याच्याकडून आसडून मी. हा सोडित नाही तुला सांगतो, ठीक आहे मी. हा कुठे पुढे पाहिलं त्याला तो कुठे त्याच्या दारात आहे का?
ते बसले त्याच्या दारापुढं. हा.
आता पाहतो मी त्याला. ए आल्या थांब, आल्या थांब,
काय काय आलं रे?
पैसे काढ, पैसे काढ.
हा अरे कोणते पैसे?
कोणते पैसे म्हणजे?
मग
मग झाडं विकले ना तू, त्याचे पैसे.
तू कोणते झाडे विकले?
नाही कोणते झाडं विकले विसरला काय तू लगेच?
मग
डेपुटीने आपल्या दोघाला सांगितलं होतं माझ्या वावरातले उपटून हे करायचे पुरायचे म्हणून, तो तो विकले झाडं ते मला कळलंय आता.
<laughs> ते झाडाचे म्हणतोय श्याम्या. अरे रात्री उपटून फेकले म्हणल्यावर तुम्ही राहिले का ते झाड? ते कुणाच झाले? पलीकडे वावरावाल्याची उकरून आणले म्या विकले. तू राहिला का? तू अधिकार आहे का त्याच्यावर काही?
अधिकारी आहे का भाऊ?
मग
झाडं म्या लावले होते, तुला माहिती का लावायला किती मेहनत घ्यावा लागते, ती जबाबदारी घ्यावा लागते, टेन्शन असतंय त्याचं.
किती मेहनत?
हा आणि खुशाल लगेच तू म्हणतो मोकळा झाला, दुसऱ्याच्या वावरातून घेतले मय झाले. हा तू एकच काय झाले ते?
मला सांग श्याम्या, तो फेकून दिले होते की नव्हते झाड उपटून?
मी मग एक काम कर, चल फेकले ते फेकले, झालं ना, निम्मे पैसे दे बस का आता.
काय? हा ओय देणार नाही मी, बघू देणार नाही मी.
आल्या तुम्ही पैसे दे बरं का मला, तुला तू पैसे द्या, तू
हात लावायचं नाही बरं का श्याम्या. सरळ सर, सरळ सर, चल सरळ सर.
सरळ नाही, तू पैसे दे तू. म्हणजे खुशाल माझ्या वावरातले काढे नेऊन विकले, तुला अक्कल पाहिजे तुला.
ए गप.
हा काय झालं म्हणजे पैसे पाहिजे मला निम्मे, पैसे पाहिजे मला निम्मे निम्मे.
मग त्याच्यात काय झालं? मग मी काय आणलं होतं तुझ्याकडं? नाही घेणार मी पैसे बिशे काय
कस काय जाणार?
ए काय वाद चाललाय? कमून वाद चाललाय?
अहो डेपुटी पाहिलं का किती शान आहे,
काय वाट
काय आलं?
तुम्ही आम्हा दोघाला पाठवलं झाडं उपटायला, झाडं उपटिले आणि हिने झाडं घरी नेऊन येऊन ती विकले, तर याचे पैसे मला द्याय नाही तू निम्मे.
हा उपटेले का मग? हा
मग घरी
झाडं तुम्ही पुरले नाही खाली नेऊन?
मला म्हणला मी पुरतो म्हणला, मला
अरे पुरवायचे नाही, जाळून टाकायचे.
जळत नाही ते.
तो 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 उपटून तिथून सगळे उपटेले ना, वावरात उपटेले ना.
मला म्हणला मी माझ्या वावरातले उपटिले, हा ह्यो म्हणला मी पुरितो, म्हणलं विश्वासाने मित्र याच्याकडे दिले म्या. मला आता कळलं की याच्याकडे गिर आहे ग, पैसे सुरू केले यांनी लगेच
तू जलामल्यावर काय तो मेंदू काढलाय काय रे? का मेंदूवर दान का आणलाय तो? आकली तर त्याला काय सांगितलं होतं मी की ते झाडं पुरून टाका, आणि तो घरी नेऊन इकले पाहिजे ते झाडं. का घरी येतं? इकले नसते, घरी असते. कुठे आहेत?
इकले काय पण काय गरीब.
काही घरी आहेत ना?
हा
बरोबर. तो आहे तिला निघलेत ना?
सगळे.
एक काम कर, माझ्या बरोबर चल पोलीस स्टेशनला.
हा
तू सांगू माझ्या वावरामध्ये अनावधानाने झाडं उगले होते, मला माहित नव्हतं ते झाडं झेंडूचे आहेत म्हणून. मग नंतर कळालं मोठ्या झाल्यावर ते झाडं दुसरेच होते आणि ते ह्या माणसाने उपटेले आणि घरी जाऊन विकितोय आणि लोकांना व्यसनाधीन करतोय.
हा हा काय सांगू आपण
नाही ना, नाही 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 नाही, मी लगेच हातलंय ना घरी जातो पुरून टाकतो ते, देत फेकून त्याच्यात.
नाही हा काय करतो?
उकरून फेकून देतो काट्यात.
हा मग जा लवकर निघ, जा लवकर निघ.
हा.
पैसे पैसे आलेले याचे.
अरे कशाला पैसे घेतो नालाय का, कशाला ते पैसे तरी तुला कळत नाही काही नाही.
नाही नको. हा
आता इथून पुढे झाडं लावू नको श्यामा.
नाही नाही, मी झेंडूच लावीन आता, फक्त ते झाड नाही लावायचो.
हा
पण मग आता ते झाडे निघलेले पैसे तर घेतो ना मी.
हा घे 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 पैसे घे, लय मोठा होणार तू पैशानी. अरे तुला कळत कसं नाही, आम्ही ओरडू ओरडू सांगतो त्या एखाद्या बारला त्या पैशानी बी तू आहे ना घर डुबून घेशील त्या पैशा पायी. अरे जेवढे देव देतोय, जेवढे आपले कष्टाचे तेवढे घे ना, जेवढे झेंडूतून उत्पन्न लागे ना देवाच्या चरणी फुलं जातात ना, आणि हे जे एवढून जातात ना वर. अरे ऐक रे श्यामा, मी चांगलं सांग का काम सांगतो तुला, लावू नको बाबा.
नाही नाही नाही
इथून पुढे आपलं चांगलं पीक घे आणि आपला झेंडूच लाव. त्याने काय हा कष्टानेच आपलं हे कर.
नाही, कष्टाने जे जाऊ दे, ज्याला येड आहे ते जाऊ दे.
हा ज्याला नादी नको लागू आणि तू येड्यावानी करू नको.
नाही नाही, हा चालतं ते मी.
जा मग, जा जा छान आहे म्हणे वाघ, जा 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 जा. आणि मित्रांनो तुम्ही पण अशा काही कुठे करू नका, नाही तर जाऊन बसावं लागेल. हात जोडून विनंती आहे आमची dedhamal तर्फे तुम्हाला की असं काही करू नका, आपला झेंडूच लावा.